ranoji घोरपडे सरसेनापती santaji ghorpade यांचे पुत्र. आज महाराष्ट्राला santaji ghorpade यांचा पराक्रम माहीत आहे, मात्र त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाने देखील मोठे पराक्रम गाजवले होते, स्वराज्यासाठी तलवार चालवली होती, याची माहिती आज फार कमी लोकांना असेल. तर आज या व्हिडिओमध्ये आपण सरसेनापती santaji ghorpade यांचे पुत्र ranoji घोरपडे यांच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swarajyacha Itihas यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. असे म्हणतात की राणोजी हे पराक्रमामध्ये आपले पिता संताजींच्या तोडीस तोड होते. शिपाईगिरीत तर ते आपल्या पित्याच्याही एक पाऊल पुढे होते. इतिहासामध्ये दुर्लक्षित राहिलेल्या ranoji घोरपडे यांच्या पराक्रमाच्या काही नोंदी मोगली कागदपत्रांमध्ये आलेल्या आहेत, त्याच आपण बघूया. 11 मे 1701 लक्ष्मेश्वरजवळ ranoji घोरपडे व शहजादा बेदार बख्त यांचे प्रखर युद्ध. 25 नोव्हेंबर 1701 संताजीचा मुलगा ranoji घोरपडे आंब्याचे ठाणे उद्ध्वस्त करतो आणि मिरजेकडे जातो. 7 डिसेंबर 1701 ranoji घोरपडे यांचा मलकापूर येथील मोगली सैन्याच्या पिछाडीवर जबरदस्त हल्ला. 24 डिसेंबर 1701 ranoji घोरपडे हा औरंगजेबाच्या छावणीपासून 4 कोसावर मलकापूरच्या दिशेने चालून आला. मलकापूरचा ठाणेदार जमशीद खान विजापुरी याच्यावर हल्ला केला. जमशीद खानाच्या कुमकेला सवाई जयसिंग, अवधूत सिंग, मोहम्मद अमीन खान. 31 डिसेंबर 1701 कर्हाडचा ठाणेदार यासीन खान याजकडून राणोजी याने 10,000 सैन्यासहित चाल करून येऊन बादशहापूर जाळून फस्त केले. यानंतर त्याने 2 किल्ल्यांमधील गढीला वेढा घातला. 1 जानेवारी 1702 साताऱ्याचा फौजदार यासीन खान व राणोजी यांचे साताऱ्याजवळ युद्ध. राणोजी वाईकडे. 26 जानेवारी 1702 ranoji घोरपडे पराडा बार्शीजवळ फिरोज जंगाच्या सरदार नाहर खान याच्याशी युद्ध. 15 फेब्रुवारी 1702 मोगल सेनापती फतेहुल्ला खान जबर जखमी. ranoji घोरपडे विजापूर प्रांतात मुजाहिद खानाबरोबर युद्ध. विशाळगड किल्ल्यासमोर मराठ्यांचा ख्वाजा खानाच्या मोर्चावर हल्ला. निकराची लढाई.
संगमनेर प्रांतात नेमाजी शिंदे, संगमनेरचा ठाणेदार मुबारिज खान याच्याबरोबर युद्ध. ranoji ghorpade मराठवाडा प्रांतात रहुल्लापूर लुटून फस्त केले. 21 मार्च 1702 तो स्वार होऊन निघाला. बेडारांशी त्याचे युद्ध झाले. त्यात त्याला बंदुकीची गोळी लागली आणि तो मरण पावला. आत्तापर्यंत तुम्ही ऐकलेले सर्व उल्लेख, सर्व नोंदी ह्या मोगलांच्या कागदपत्रांमधील होत्या. यावरून तुम्ही ranoji ghorpade यांच्या पराक्रमाचा अंदाज लावू शकता. ranoji ghorpade यांना त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.